नमस्कार, Rupali's Recipe मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मूग न भिजवता मुगाची उसळ. अगदी झटपट अशी कमी वेळेत आणि कमी साहित्यात होणारी मुगाची उसळ आज बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी एक वाटी मूग कुकरच्या डब्यामध्ये धुवून घेतलेले आहे. ते आता कुकरमध्ये आपण शिजत ठेवणार आहोत. कुकरमध्ये मिडियम गॅसवर 3 शिट्ट्या होईपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहे. आता या 3 शिट्ट्या होईतोपर्यंत कुकरला झाकण लावून देऊ आणि 3 शिट्ट्या होईतोपर्यंत मिडियम गॅसवर आपण फोडणीची तयारी करून घेऊ. आता फोडणीसाठी मी इथे एक मोठा चमचा इथे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये थोडी मोहरी आणि थोडं जिरं घालणार आहे. जिरं मोहरी छान अशी तडतडल्यानंतर 2 मिडियम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहे ते घालणार आहे आणि कांदा आपण तेलामध्ये लालसर आणि मऊ होईतोपर्यंत परतून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे असा लालसर कांद्याचा कलर बदललेला आहे आणि लालसर देखील झालेला आहे. आता एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे तो देखील याच्यामध्ये घालणार आहोत आणि कांदा टोमॅटो छान असा तेलामध्ये मऊ होईतोपर्यंत आपण परतून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण परतून घेणार आहोत आणि कांदा आणि टोमॅटो छान असा मऊ झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने तेल देखील सुटलेले आहे. आता याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि मी इथे घरचं लाल तिखट वापरलेले आहे. तुम्ही तुमच्याजवळ असेल ते कांदा लसूण मसाला, लाल तिखट कोणतेही घरचं लाल तिखट वापरू शकता आणि एक चमचा गरम मसाला वापरलेला आहे. हे अशा पद्धतीने पूर्णपणे आपण लाल तिखट तेलामध्ये असे छान परतून घेणार आहोत. छान असे तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. पूर्णपणे आपला मसाला असा तयार झालेला आहे. आता ह्या मसाल्यामध्ये आपण शिजवून घेतलेले मूग घालणार आहोत आणि मसाला आणि मूग पूर्णपणे मिक्स होईतोपर्यंत आपण एकसारखं असं परतून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटभर असं छान असं परतून घ्यायचं आहे. अगदी मूग शिजवून घेतल्यामुळे ह्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. मुगाची उसळ अशी झटपट आणि कमी साहित्यात लवकर होते. आणि अशा पद्धतीने वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. अशा पद्धतीने पूर्णपणे असं मिक्स करून घेऊ आणि मूग शिजवून घेतल्यामुळे ह्याला जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे 4 ते 5 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून देऊ, जेणेकरून मसाले आणि मूग पूर्णपणे असे मिक्स होतील. हे अशा पद्धतीने पूर्णपणे आपले मुगाची उसळ तयार झालेली आहे. ह्याच्यावर थोडीशी आपण वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि पुन्हा एकदा असे पद्धतीने मिक्स करून घेऊ. ही पातळ सरसरीत अशी मुगाची उसळ तुम्ही गरम गरम भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. कोणतीही पातळ सरसरीत भाजी भातासोबत खायला खूप छान लागते. आणि अशा पद्धतीने ही मुगाची उसळची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.